रहाटगाव परिसरात असलेल्या श्री स्वामी सेवा केंद्र येथे 7 जुलै ते 10 जुलैपर्यंत अनेक धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहेत. गुरुपौर्णिमा उत्सव निमित्त 3 दिवसीय गुरुचरित्र पारायण, 10 जुलैला सकाळी 8 वाजता भूपाळी आरती, नैवेद्य आरतीचे आयोजन करण्यात येत आहे. 10 जुलै रोजी सकाळी 11 वाजता महाराजांना गुरु करण्याचा संकल्प करण्यात येणार आहे. मंदिर परिसरातून रहाटगाव परिसरात पालखीचे आयोजन, यासोबतच 56 भोग नैवेद्य महाआरती सुद्धा करण्यात येणार आहेत. या संपूर्ण कार्यक्रमाची जय्यत तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. धार्मिक कार्यक्रमात भाविकांनी सहभागी होण्याचे अनेकांनी आवाहन केले आहे.
आता गुरुपौर्णिमेचं महत्त्व. गुरुपौर्णिमा का? तर आपल्याला प्रत्येकाला आयुष्यामध्ये गुरु पाहिजे. गुरुशिवाय मार्ग नाही, गुरुविना मार्ग नाही. आपले जुने लोक म्हणत होते आणि आता आपणही म्हणतो. आणि मग आता गुरु कोणाला करायचा? या परब्रह्माला करायचा की ज्याला कशाचीच काही हे नाही की मला फक्त गुरु करा, आणि तो असा गुरु आहे परब्रह्म की आपलं काम केल्याशिवाय राहत नाही. म्हणून आपण त्या गुरुपौर्णिमेला सकाळी केंद्रात लवकर येऊ. आल्यावर महाराजांना नारळ विडा प्रसाद दक्षिणा आणि त्या दिवशी दक्षिणा सगळ्यात जास्त, कारण गुरुपौर्णिमा असा दिवस आहे की महाराज त्या दिवशी दक्षिणा स्वीकारतात, म्हणून तो ती दक्षिणा महत्त्वाची. आणि आपण गुरुचरित्र ग्रंथ झालेलाच आहे, तो आपण उचलून घेऊ. केंद्रात आल्यावर सकाळी भूपाळी आरती होईल. भूपाळी आरती झाली आपली की महाराजांना षोडशोपचार सुरू होईल. महाराजांचा षोडशोपचार इकडे सुरू राहील, तिकडे यज्ञशाळेमध्ये सर्व सेवेकरी जातील आणि 11 माई श्री स्वामी समर्थ जपाचं हवन आणि सारामृत महाराजांचा आवडता ग्रंथ त्याचा आपण हवन करू. ते हवन झालं आपलं की 10 वाजतील, लगेच आपण हॉलमध्ये येऊ. हॉलमध्ये एका ठिकाणी सगळे बसून आपल्याला पहिल्यांदा आरती होईल. त्या दिवशी नैवेद्य 6 असतील. महाआरती याला म्हणतो, ती महाआरती होईल. महाराजांना नवीन वस्त्र चढेल. आपले कुलाचार सुरू होतो म्हणून कुलदेवतेला नवीन वस्त्र चढेल आणि झेंडे पण त्या दिवशी नवीन चढतात, कारण तो अतिशय महत्त्वाचा मार्गातला दिवस आहे. आपला त्या दिवशी सगळं झालं की आपण आरती होईल. आरतीनंतर आपण सगळे सेवेकरी महाराजांची शपथ घेऊ, संकल्प सोडू. महाराजांची शपथ घेताना तूच माझा गुरु, परात्पर गुरु, परमगुरु, सर्व काही तूच आहे असं आपण त्या दिवशी सांगू.